सोयाबीन खरेदी मुदतवाढीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन उधळून आंदोलन करण्यात आले. बीड जिल्ह्यातील सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र बंद झाल्याने 23,000 शेतकऱ्यांचे सोयाबीन खरेदीविना घरात पडून आहेत. शेतकऱ्यांना खुल्या बाजारात सोयाबीन विकावे लागत असून प्रति क्विंटल 1,000 रुपये आर्थिक नुकसान टाळण्यासाठी हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ देण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ता तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा समिती माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्या नेतृत्वाखाली आज सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजल्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना मुदतवाढ देण्यात यावी अशी तीव्र घोषणाबाजी करत सोयाबीन उधळून सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला. यावेळी या आंदोलनात शेख युनुस, रामनाथ खोड, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, पांडुरंग हराळे, बाप्पासाहेब पवार, बीड जिल्हाध्यक्ष इंटक रामधन जमाले, बीड जिल्हा सचिव इंटकचे सखाराम पेंगडे आदी सहभागी होते. या संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्यामार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पणन मंत्री जयकुमार गोरे, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये नागरिकांची उपस्थिती होती.
मुदतवाढ सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिनाभर मुदतवाढ. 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 सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्रांना महिना.
जिल्ह्यातील तब्बल 44,000 शेतकऱ्यांनी नाफेडकडे नोंदणी केलेली आहे सोयाबीन विक्रीसाठी. 6 फेब्रुवारी रोजी बीड जिल्ह्यातले सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र बंद झालेले आहेत आणि आतापर्यंत केवळ 20,000 शेतकऱ्यांची खरेदी झालेली आहे आणि तब्बल निम्म्यापेक्षा जास्त 23,000 शेतकरी हे सोयाबीन विक्रीपासून वंचित राहिलेले आहेत. त्यांचं सोयाबीन शेत घरात पडू नये यामुळे शेतकऱ्यांना खुल्या भावानं विक्री करावी लागते. खुल्या भावानं विक्री करताना सध्या जो हमी भाव आहे 4800, खुल्या भावामध्ये विक्री करताना 3500 पासून 3800 पर्यंत विक्री करावी लागते. त्यामुळे शेतकऱ्याला प्रत्येक क्विंटल पाठीमागं 1000 रुपये आर्थिक नुकसान आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे की शासनानं अजून एक महिनाभर सोयाबीन हमीभाव केंद्रांना खरेदी केंद्रांना मुदतवाढ देण्यात यावी, ज्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणतात की विकासाचं पहिलं इंजिन हे शेती आहे, त्यानंतर उपमुख्यमंत्री असं म्हणतात की आर्टिफिशियल इंटेलिजन्स कृषी मंत्री म्हणतात की ड्रोनच्या सहाय्याने शेती करायला पाहिजे. म्हणजे एकीकडे मोठ्या प्रमाणावर हे धोरण राबवत असताना प्रत्यक्षात मात्र शासन दुटप्पी धोरण करतोय, शेतकरी विरुद्ध धोरण राबवतोय. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोयाबीन उधळून शासनाचा निषेध केलेला आहे. आणि आमची प्रमुख मागणी आहे की सोयाबीन हमीभाव खरेदी केंद्र अजून एक महिनाभर यांना मुदतवाढ देण्यात यावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.